नमस्कार लातूरकरांना पुन्हा एकदा नमस्कार. आपलं लातूर आपल्या महाराष्ट्रात सर्वात कमी वृक्ष असलेल्या जिल्ह्यापैकी एक आहे. पण आता आपण हे सगळं चित्र पालटायला हवं. रविवारी सतरा ऑगस्टला माझं लातूर हरित लातूर ही संकल्पना पुन्हा एकदा राबवत आहोत. वृक्ष लागवडीचे विविध उपक्रम आपण यामध्ये अ, घेत आहोत. यंदा सलग दुसऱ्याही वर्षी लातूर हरित उत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. पुन्हा एकदा सांगते, रविवारी सतरा ऑगस्टला गंजगोलाईत आणि हो, त्याच जागी रानभाजी महोत्सव सुद्धा सु- त्या दिवशी होणार आहे. लातूर हरितोत्सवात गंजगोलाई ते हनुमान मंदिर चौकापर्यंत रोपवाटिकेचे स्टॉल्स लागणार आहेत. औषधी झाडं, देखणी फुलझाडं, अंगणात गच्चीवर लावायची रोपं, फळझाडं, सेंद्रिय खतं, कुंड्या सगळं काही स्वस्तात मिळणार आहे. शहरातल्या मंडळींना घरात किंवा गॅलरीत कोणती झाडं लावायची याबाबत टिप्स सुद्धा मिळतील. शेतकरी बांधवांना शेतीच्या बांधावर फळझाडं लावायचं मार्गदर्शनही या ठिकाणी मिळणार आहे. आणि हो, खास बाब म्हणजे जिल्ह्यातील महिला बचत गटांच्या महिलांनी तयार केलेल्या खाद्यपदार्थांचे स्टॉल सुद्धा या ठिकाणी असणार आहेत. आपण त्याचा त्या ठिकाणी नक्कीच आस्वाद घेऊ शकतात. रानभाज्या महोत्सव हे तर एक विशेष आकर्षण आहे. करटुली, पाथरी, खडकशेपू, तांदूळजा, घोळ अशा अनेक रानभाज्या या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. आपण त्या ठिकाणी येऊन याचा सुद्धा आस्वाद घेऊ शकतात. आपल्या घरी ह्या.